नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
फेब्रुवारी 2025मध्ये घेण्यात आलेल्या cbse बोर्डाच्या 10वीच्या परीक्षेचा माढा तालुक्यातील श्री विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळ निमगाव टेंभुर्णी संचलित pimpalner येथील आर्या पब्लिक स्कूलचा निकाल 100% लागला असून सलग 7व्या वर्षीही 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. विशेष बाब म्हणजे या स्कूलच्या aartificial intelegence या विषयात 7 विद्यार्थ्यांनी तसेच krushi shastr विषयात एका विद्यार्थिनीने आणि marathi विषयात 6 विद्यार्थ्यांनी 100पैकी 100 गुण प्राप्त करून नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. बोर्डाच्या परीक्षेत स्कूलचे सर्व 78 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून 16 विद्यार्थ्यांनी 90%पेक्षा अधिक गुण तर विशेष प्रावीण्यासह 48 विद्यार्थी, 24 विद्यार्थी प्रथम श्रेणीतून तर 6 विद्यार्थी द्वितीय श्रेणीतून उत्तीर्ण झाले आहेत. स्कूलमध्ये गुणानुक्रमे प्रथम क्रमांक तनिष्क बाळासाहेब थोरवे 98.60%, द्वितीय क्रमांक गौरी जगदीश काळे 96.20%, तृतीय क्रमांक रविराज बापूराव काळे 95.80%, चतुर्थ क्रमांक अनुष्का प्रताप तळेकर 95.20%, पाचवा क्रमांक संस्कृती गणेश बनकर आणि शिवानी मयूर वाघमोडे 94.20% असे गुण मिळवले आहेत. या यशाबद्दल माजी आमदार babandada shinde, माजी आमदार sanjaymama shinde, जिल्हा दूध संघाचे चेअरमन ranjitsinh shinde, माजी सभापती vikramsinh shinde, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा प्रणिता शिंदे, प्राचार्य रवींद्र लोखंडे, प्रमिला मगर, राजेंद्र मारकड, दादासाहेब अधटराव, सचिन पवार, प्रकाश माने देशमुख, नफिसा जहागीरदार, राहुल सोमासे, हर्षल शिंदे, शोएब शेख, स्वप्नील झांबरे, राशी वाळेकर, प्रशांत केदार, अनिल दोरकर, कुमार बडे, सतीश वरपे, पालकवर्ग, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.